नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान मस्तपैकी एक द्राक्षाचा ज्यूस तुम्हाला मी एक रेसिपी दाखवणार आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया, खास मुलांसाठी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करू. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी खास मुलांसाठी मी आज एक रेसिपी दाखवणार आहे, ज्यूस. चला मग आपल्याला ज्यूस करून घ्यायचा आहे, जेणेकरून मी आज द्राक्षाचा तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे ज्यूसची, लहान मुलांसाठी बनवण्यासाठी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, इथे पाव किलो मस्तपैकी मी ग्रेप्स घेतलेत, मस्त स्वच्छ धुवून घेतले, छान आहे जसे काटे ते असं असतात ते, ते काढून घेतलेले आणि धुवून एका ह्याच्यामध्ये बाउलमध्ये ठेवलेले, जेणेकरून आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी मी ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये एका साईडला मी बर्फचे असे बर्फचे क्यूब घेतले, छान जेवढे लागेल तेवढं, कारण की आपल्याला एकच ग्लास ज्यूस बनवायचा आहे. एकामध्ये मी साखर घेतलेली आहे थोडीशीच, कारण की जास्त द्राक्ष खूप गोड आहेत, त्याच्यामुळे आपल्याला थोडीच साखर टाकून घ्यायची आहे. सर्वात पहिले आपल्याला ह्या भांड्यामध्ये आपल्याला सगळं जे मी द्राक्ष धुवून घेतले ते टाकून घ्यायचे, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला ह्याचं मिक्सरला थोडंसं हे करून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं आहे. थोडीशी आपल्याला बर्फ टाकून घ्यायचे, बर्फ टाकून घेतलं की थोडी साखर टाकून घ्यायचे आणि हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं, जेणेकरून छानपैकी आपल्याला मस्त ज्यूस होईल. आता मस्तपैकी आपला ज्यूस झालेला आहे, तर ज्यूस आपल्याला काढून घ्यायचा. मी आता चाळून घेणार नाही, कारण की आता खूप मी एवढं मॅश केलेलं आहे, खूप छान असं घसरा मारून घेतलेला आहे, जेणेकरून आता एका काचेचा बाउल घेतला, त्याच्यामध्ये मी दोन असे बर्फाचे प्यून्स टाकून घेतलेत.
आजकल के बच्चे बहुत स्मार्ट हैं, लेकिन माँ जितने स्मार्ट नहीं है, इसीलिए जेंटील ये कपड़ों की कोमलता से सफाई करके उन्हें नई जैसी चमक देता है।
बघा, हा पूर्ण मस्तपैकी आता आपल्याला एक ग्लास झालेला आहे, छान असा एक ग्लास मस्त झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी एक ग्लास मापाच्या हिशोबाने बरोबर झालेला आहे. त्याच्यामध्ये अजून आपल्याला थोडासा हे बघा, मस्तपैकी छान मुलांना घरातल्या घरगुतीमध्ये छानपैकी आपला द्राक्षाचा ज्यूस मस्त झालेला आहे. खूप छान रेसिपी आहे लहान मुलांसाठी ज्यूस. ज्यूस माझा मुलगा तो खूप ज्यूस ज्यूस करत असतो, कारण नेहमी त्याला ज्यूस लागत असतो. मी खास माझ्या मुलासाठी बनवून बनवलेला आहे द्राक्षाचा ज्यूस. तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.